कशी करवली नाचते
चला रेडी स्टेडी.
पेन टाकलंय ना
आता पहिला मेन आहे
आता नो, थांब ना.
गाडीत गाणी लागली पाहिजे ना. हे काय आलं याला? ओके, तर इथं तुम्हाला मी माहिती देतो. 7 तास आम्हाला बरोबर दाखवतोय आणि आम्ही आमचं डिस्टन्स दाखवतोय 330 किलोमीटर. मस्त ना? चला मस्त ना, गाडीत बसायचा फायदा. बॅग बिग पण उचलायची गरज नाही.
NH66 is closed. Check conditions before you go.
NH 66 is closed.
ना
मग काय करू आम्ही, जाऊ की नको?
Head west, then turn left.
थोड्या वेळाने करणार.
चला एकदम मस्त टकाटक. गणपती बाप्पा.
मोरया. ऍपल खाऊन घ्या.
ऍपल ऍपल खावा ऍपल आणि झोपून जावा. ताईला घेऊन आलो.
लॉक करा का दार झोपताना बिपताना, आणि ते बाजूचे दोन रूमचे पण लॉक करा पाठचे.
मम्मी की खुशी देखी नहीं जा रही है. ताईला आणायला चाललोय ना, तर मम्मी भरपूर खुश आहे. भाई आरामात झोपा. हा थांबो काय,
गाडी अशी सरळ ठेव.
आपले रिच्युअल करायचे बाकी आहेत नेहमीप्रमाणे. नेहमी गाडी मुंबईला जाते ना, नेहमी मुंबईला गाडी जाते ना. गाडी बंद करतो. आणि भाई बघा तिथे काय ठेवतात,
लिंबू लिंबू मारीला.
लिंबू ठेवला, पाया पडले भाई.
बाय
नमस्कार.
बाय बाय बाय.
50,000 बोटने. हे फुटला फुटला लिंबू फुटला. बघा गाडीत आमचे गाणे सुरू झालेले आहेत आणि समोर बघण्यासारखे रस्ते आहेत सर्व. लावला गाणं लाव काजल, मस्त एकदम. रस्ते बघा मस्त एकदम हिरवेगार, दोन्ही साईडला आंब्याची बाग.
मध्ये आम्ही रायवळ,
येस,
दोन्ही बाजूला हापूस आणि मध्ये आम्ही रायवळ.
ऊस रायवल आणि पायरी जरी प्रजा असली तरी खायला तेवढी चविष्ट आहे. हे किती छान वाटतंय बघा ना, मधून जायचं.
हो, एंट्री एंट्री.
वाव, एंट्री एकदम छान.
आणि समोर रस्ता बघा.
आणि समोरून रस्ता बघा एकदम सरळ सरळ रस्ता. शी करबुडे मार्गनी जातो आहे.
हो,
हात खांबा मार्ग आम्ही अवॉइड करतो. वाव, बाहेर बाहेर हे बघा घाट आहे, घाट.
हे सगळे घाट आहे ना.
हे सर्व घाट आहे बघा, घाट. टर्न्स बघा तुम्ही. आज आमच्याकडे वेळच वेळ आहे, म्हणून आज ज्या रस्त्याने आम्ही नेहमी जातो, 5-6 वेळा गाडी गेली त्या रस्त्याने आज मी नाही घेतलेला आहे. मी आज वेगळ्या रस्त्याने गाडी फिरवतोय आणि गाडी अशी फिरते ना समोर.
उक्षी करबुडेला पोचलो, त्यानंतर लेफ्ट घेतलंय.
म्हणजे हा रस्ता डायरेक्ट संगमेश्वर. हा माकड बसलेला आहे, हा माकड बसलेला आहे बघा.
अरे माकड, वांदर वांदर.
<laughs> त्याला आवाज नाही गेला असेल बाहेर. येस,
नाही, तू खाली गेला की त्यांनी बघितलं असतं माझ्याकडे.
एकदम मस्त वाटतंय. आता उताराला आहे आम्ही, उताराला.
हा काय व्ह्यू आहे, एक नंबर. दोन गाड्या जाऊ शकतात एका
हां, दोन गाड्या जाऊ शकतात या रस्त्यावरून, ब्रिजवरून.
In 400 meters, slight right onto Korasurde, Dingni Road.
खाली उतरायला तिकडे जाऊ पण शकतो आपण खाली.
आता नॅशनल हायवेला लागलेला आहे रोड.
Finally.
तुम्हाला रोड दाखवला नाही, नाव पण घेत नाही, पण good road but not recommended road.
आम्ही काय केलेलं, करबुड्यातनं लेफ्ट घेतलेलं.
ते सरळ जाऊशी करबुडेच पकडा.
हा सरळच जावा.
आता समोर बघा, तिथे धूर येतोय बघा वरती.
काय ना ते जाळलं.
आपला हे हायवेच बरा.
हायवे बरा पटापट.
येस, जिथे 3:40ला पोहोचणार होते 3:50, म्हणजे 10 मिनिटं त्या घाटामुळे लेट झालं मला.
तिथे खूप घाट होते. हो.
तर बाजूला सर्व बघण्यासारखं आहे, एकदम मस्त वाटतं बघायला. बघायला सर्व ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी. रोडवेजनी येण्याचा हा पण फायदा आहे की सर्व आजोबा मी 5-6 वेळा येऊन गेलो आहे बघा, म्हणजे 6 वेळा आलो आहे, 6 वेळा गेलो आहे, 12 राऊंड झाले असतील तरी मी आजूबाजूला असं बघतच राहतो. जर आवाज तुम्हाला ह्याचा येत असेल, किती पण ये जा गेले तरी आजूबाजूला मी सर्व एक्सप्लोअर करतच येतो, बघत येतो, झाडं बघत येतो. आणि लेफ्टनी गाडी ठेवतो, म्हणजे ज्यांना फास्ट जायचं असेल ते राईटनी जातील. जसं उदाहरण बघा, इथे मी स्पीडिंग नाही करत आहे, 60-80च्या मध्ये माझी स्पीड असते बघा नॉर्मली. हे बघा बाजूला किती छान वाटते बघा, एकदम मस्त बघण्यासारखं. आणि ज्या गाडींना फास्ट जायचं आहे ते गाडी असे जातात, आणि एकदम स्लो गाड्यांना मग मी ओव्हरटेक करून मग पुढे जातो. समोर बघा, समोर बघा, दूर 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 दूर.
बुम बुम बुम. धुळीचा फॉग, धुळीचा फॉग.
नवीन गाडी जुनी करायची टेक्निक. इथे तर कारवाले ठीक आहे, पण ऍक्टिवावाले बाईकवाल्यांची तर वाटच लागत असेल.
हो.
पण मजा येते, प्रत्येक गोष्टीची मजा असते. ह्याच्यात जर चिडलात तर प्रवास कसा होणार तुमचा?
हो.
चिडायचं नाही. खड्डे येणार, टर्न्स येणार, डायव्हर्जन्स येणार, चांगले रस्ते येणार, वाईट रस्ते येणार, धूर येणार, धुवा येणार, सर्व येणार, पण तुम्ही एन्जॉय केला पाहिजे. आता बघा 70 किलोमीटर झाले, मला वाटतच नाही की मी गाडी चालवते. हा फायदा आहे ऑटोमॅटिक गाडींचा. आणि समोरून जे आमचे साथीदार चालू आहेत तेच आमच्याबरोबरच चालू आहे सर्व, पुढे पाठी जेवढे आहेत तेवढे, बरोबर ना?
जरा रस्ता हे आहे.
वाव, परत बघा कुठे क्रॉसिंगला आहे. आणि इथे सुद्धा ते ऑरेंज ट्री आहे बघा.
खूप मोठं होतं ते झाड ना.
हो, भरपूर छान वाटतोय.
विचारायला पाहिजे कसलं.
आता आम्ही स्टॉप चेंज करून काजल तो आता घेतो आपला मॅप आणि त्याच्यात आता कोलाड टाक स्टॉप. कोलाड आम्ही ठरवलंय की आता आम्ही नॉनस्टॉप जाणार आणि जेवण कोलाडमध्ये करू, म्हणजे एक ब्रेक कोलाडलाच घेऊ. किती टाइम दाखवते मला कोलाडला तेवढं सांग. चला आता बघा ऑलमोस्ट 100 किलोमीटर कंप्लीट होत आहे. आणि मी मध्ये मध्ये कसं करतो तुम्हाला सांगतोय बघा, हे असं असं म्हणजे मध्ये मध्ये नेकची एक्सरसाइज अशी अशी करतो, पण नजर समोर असते हा. अशी अशी, आणि हे शोल्डर पाठी पुढे. ज्यांना जायचं आहे त्यांनी जावा भाई, राईटनी जावा, मला काही घाई नाही. आज मी एकदम रिलॅक्स मोडवर चाललोय.
आज मी दुसऱ्यांच्या गाडीवर जाऊन बसतो जरा, दुसऱ्यांच्या गाडीमध्ये जाऊन बसतो मी, राईट वाल्यांच्या.
असं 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 करून, असं असं असं, पण नजर समोर ठेवायची हं. काही करणं.
आणि असं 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 करता करता तसं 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 होईल तिकडे.
हे सर्व सावर्डेचा मार्केट आहे बघा.
हो, स्टेशन मार्केट सावर्डे.
सावर्डेला आपण पोचलो. हा, सावर्डे, सावर्डे एरिया आहे, मस्त वाटतंय सर्व. बघा बघा, कोण सावर्डेवरून आहे तर तुम्हाला तुमची जागा दिसत असेल. आम्हाला पण रत्नागिरीची जर कोणती जागा दाखवली, अरे अरे अरे, आम्ही खुश होतो बघून.
आम्ही खुश होतो. अरे अरे, आपण इकडे जाऊन आलो.
हा, असं आज काय झालं, सर्व गाड्या आम्हाला ना हे करतात
आज ओंकार जाम आरामात चालवतोय, असं इतकं आरामात कधीच नाही चालवलं. आणि मला सवय ना आरामात चाल.
लय आरामात बघायची.
हा, मग मला असं वाटतं की मी राईट साईडच्या गाड्यांमध्ये जाऊन बसू कोणाच्या तरी, कारण की आमच्या गाडीवाला आज आरामात चालवतोय.
येस,
आराम हराम आहे.
पण हे आता ना मी तुम्हाला सांगू, 100 किलोमीटर पण चालली ना, म्हणजे त्यावेळी पण वाटत नव्हतं, पण आता तर असं वाटतं मी एकदम रिलॅक्स बसलोय. ही स्पीड अशी आहे ना की ही स्पीड अशी आहे, स्लो स्पीड अशी आहे ना की टेन्शन नाही की गाडी येते काय जाते की कोणाला ठोकेल.
मला उडी मारायचं मन करतंय. मी ओंकारला बोलली येताना मी बस ह्यानी येते, आपलं ट्रेननी येते, तू ये कारनी.
मस्त एकदम. घ्या तुम्ही पण गाडी घेतलात ना तर ऑटोमॅटिक गाडी घ्या. आणि या गाडीचे किलोमीटर्स किती झाले, पोचल्यावरती किती पैसे लागतात, किती खर्च होतो, कितीला गाडी पडली, टोटल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार. किती माझे पैसे वाचले, आता टोटल किलोमीटर किती झालेले आहेत ते सर्व मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार. आणि प्रॉफिट होतो जर लॉंग रूट असेल, गाडीचा प्रवास असेल, तुमचं जाणं येणं असेल तर गाडी मस्त आहे, पैसे वसूल आहेत, तेवढी एक एन्जॉयमेंट येते अजून, छान वाटतं.
पण राईट साईडनी, राईट साईडनी चालवा.
हां का नका घाई गडबड करू नका. 60-80ची स्पीड.
काही गडबड नाही यार, जाम कंटाळा येतो यार,
तरी आपली स्पीड 70 स्पीड आहे.
काहीच वाटत नाही.
आता आपण चिपळूण समोर बोर्ड आलेला आहे बघा, चिपळूण 12 किलोमीटर, खेड 44 किलोमीटर आणि पनवेल 240. सध्यापुरती तुम्ही पनवेलचं ऐकूच नका काही, चिपळूण 12 किलोमीटरवर आहे.
चिपळूण पनवेलचं ऐकायचंच नाही.
बस आता हे सर्व गाणी थांबवा आणि आता लावा आमिर खानची गाणी, आए हो मेरे जिंदगी में. मग गाडी बघ कशी पळते सुसाट एकदम.
नाही, मी एक तुझं गाणं लावते, मला माहिती आहे.
हा, काय कोणती वाली पोरं, काहीतरी गाण्याचं नाव आहे ते, झुमकावाली पोरं नदी कडीले चालली.
हा. झुमका.
ती नदी कडीले चालते आणि मग माझी गाडी एकदम सुसाट पडते.
मग राईट साइडनी चालते तुझी गाडी.
बघा एकदम मी लेफ्ट लेननी चाललोय, आरामात चाललोय. गाडीची स्पीड बघा 80 पण क्रॉस नाही करत आहे यावेळी. नदी कडीले चालली झुमकावाली पोरं. आता बघा हे आम्ही खालून चाललोय, तर हे वरचे रस्ते अजून बनायचे आहेत जे फटाफट आपल्याला नेतील. अजून म्हणजे रस्त्याचं काम भरपूर बाकी आहे.
2-3 वर्ष तरी लागतील.
हो चला, समोर ना एकदम बघण्यासारखं आहे. परशुराम 5 किलोमीटर, खेड 26, पनवेल 222 किलोमीटर. समोर ना एकदम छान वाटते बघायला ते. आणि ट्रक्स बिक्स ना असं बघा, ट्रक्स लेफ्टने चालले ते बरं आहेत आपले.
सायकल सुद्धा त्यांच्या इथे लागले ते बघ. आता आमच्याकडे हळदी आहे. आज हळदी, उद्या लग्न,
पहिला एक हात उठलेला आहे, मग दुसरा हात उठलेला आहे, मग पूर्ण बॉडीच उठ.
मग दोन हात.
या गाण्यावर गावी कसे नाचतात माहिती का?
डम डम माझ्या वाजते
फक्त एवढाच एकाच हात वरती त्यांचा, असं बस एवढाच हात, असा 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 एवढाच हात नाचतात. आणि आमचा बँड वाजा हा 100च्या वरच्या स्पीडवर आहे.
वाटत नाही. काळा रुमाल, काळा रुमाल.
ए टोल आला, टोल.
टोल बंद आहे कारण त्यांना टोल भेटले आहे.
टोल बंद आहे, टोल बंद आहे बघा.
ये
नाही, हे बघा CNG साठी लाईन बघा केवढी आहे.
CNG. आज संडे ना ओंकार. अरे बाप रे.
बाप रे, कितीतरी लाईन आहे. आपण टेन्शन नाही घेऊया, CNG नाही तर पेट्रोलवर चालूया. CNG आहे आपली, अजून 50 किलोमीटर चालेल, बघूया. ऑलमोस्ट 150 किलोमीटर कंप्लीट होणार आहे. आपण पोहोचलो आहे खवटीला.
होती.
खवटी समोर ते डोंगर बघ किती छान वाटतंय बघायला, मस्त वाटतंय ना. जे बाहेर होतात ना ते आपली नॉर्मल स्पीड. आता मी एकदम रिलॅक्स, इकडे रिलॅक्स म्हणजे 80ची स्पीड, बरोबर ना?
हो.
आरामात चाललोय मी, आरामात. सिरियसली सांगतो, आता पण काही वाटत नाही, एकदम मस्त मजेत चाललोय. गाणी लाव काजल. आता कोणती गाणी लागली आहेत आपली? आता थोडे मराठीमध्ये शिफ्ट झालोय परत आपण.
नाही, आता परत हिंदीवर आलो.
हिंदीवर आलो. हा, तुम्ही हो, शांत गाणी लागले, शांत गाणी. दरमिया तुम्ही हो,
तुम ही हो बेशुमार.
तुम ही हो. ज्यांना ज्यांना जायचं आहे त्यांनी राईटनी जावा. आज तुम्हाला रस्ता दिलेला आहे आम्ही, जावा जावा.
आम्हाला आमची खवटी शांत ठेवायची आहे.
आज आम्ही शांत प्रवास करतो आहे. बाहेर एवढं गरम होतंय पण गाडीमध्ये काही वाटत नाही आहे. गाडीमध्ये एकदम कूल झालो ना आपण व्यवस्थित.
हो.
चला आता काय बघायला मिळतंय, पनवेल 157, महाड 31, पेन 130. महाडवर कॉन्सन्ट्रेट करूया.
महाड महाड.
महाड म्हणजे अर्धी मुंबई किंवा अर्धी रत्नागिरी तुम्ही असं म्हणू शकता.
येस. हॉटेल अनुसया.
येस.
हा गाणं कोणाकोणाचा फेवरेट होता सांगा मला. मस्त वाटतं ना हा? मस्त. आता तुम्हाला समोर टनल दिसतंय बघा, आणि बरोबर इथे 150 किलोमीटर होतात आमचे. 150 किलोमीटर नंतर एक सुंदर टनल येते बघा, आणि त्याला आता रंग पण दिलेला, पेंट केला बघा बाहेरून, किती छान पेंट केला बघा तुम्ही आता.
वारली पेंटिंग.
म्हणजे या टनलच्या 150 किलोमीटर नंतर तुम्ही आमच्या होमस्टेला किंवा रत्नागिरीला येत आहे.
हो,
हे बघा इथे कसं वेगळं केलंय आणि इथे बघा कसं वेगळं केलंय.
वारली पेंटिंग केली आहे.
असा टनल आणि हा गाणा किती छान वाटतंय. खो जाऊंगा.
मस्त वाटलं.
चला जन्नत में आपका स्वागत है. लाओ
नहीं, ये जन्नत नहीं है.
लाओ जन्नत वाले गाणे लावा आता.
थांब, नेटवर्क गेले.
ये बातें. चला थोडंसं रेस्ट मला पण आणि गाडीला पण.
आणि गाडीला पण.
एवढी सर्व लाईन आहे CNG, 8-9 गाड्या आहेत, ते का होऊन जाईल, बरोबर आहे ना?
हो.
तिथे आहे ना सर्व. किती झाले? 165 किलोमीटर चालली आहे गाडी. काजल रेडी आहे? काजलला विचारूया, तुला दमायला झाला काजल?
रेडी स्टडी पो. नाही.
नाही ना?
का?
आपण किलोमीटर किती कव्हर केले माहिती आहे का? 165 किलोमीटर आणि 410 रुपयाचा CNG लागला फक्त.
मग
ओके, तर चांगली गोष्ट आहे ना.
खूप चांगली गोष्ट आहे.
410 रुपयामध्ये आपण ऑलमोस्ट अर्धा पोचलेलो आहे आणि अजून 410 म्हणजे 800, 850, 900 रुपयात आपण पोचू. पण ते कसं, गाडी पण तशी पाहिजे, ड्रायव्हर तसा पाहिजे, चांगली फिटिंग झाली पाहिजे CNGची. आणि आता बघा, हा डिझेल चांगला पाहिजे, मूड चांगला होतो.
डीजे वाले चांगले पाहिजे.
आता CNG भरली ना, आता परत 10 किलोमीटर मी पेट्रोलवर चालवणार बघा, म्हणजे पूर्ण CNGवर खेचत नाही. दर 100-150 किलोमीटरने परत पेट्रोलवर 10 किलोमीटर चालवली तर आपली कशी गाडी मस्त राहते.
हो.
तर आता ही पुढचे 10 किलोमीटर 165 ते 175 किलोमीटर मी हे आता पेट्रोलवर चालवतोय. CNG फुल झालेली आहे आपली. तशी सुरुवात पण ट्रिपची सुरुवात आणि एंड 5-10 किलोमीटर हे मी नेहमी पेट्रोलनीच करतो.
दादा समोर बघा.
समोर पण बघा टोल गेट आहे आणि हे सुद्धा टोल फ्री आहे बघा. टोल गेट आहे पण टोल फ्री आहे, म्हणजे तुम्हाला कोकणात यायला टोल लागणार नाही. I guess खोपोलीला जातो तेव्हा लागतं वाटतं, आणि एक अटल सेतूने जातो तेव्हा लागतं.
एक लागतो तेव्हा लागतो.
तर बाकी old Mumbai highway, old मुंबईच्या रोडने गेलात तर मग चान्सेस नाही लागत, पण या खोपोली मार्गे तर लागतो.
CNG 24/7.
चला गाणी प्ले.
80 स्पीड आहे.
100 स्पीड आहे, 100 तरी नॉर्मल वाटते इकडे,
काय काहीच नाही वाटत आहे.
कारण हायवे एवढा सुंदर आहेत ना, मधले मधले रोड आहे बघा ना, किती सुंदर आहे, स्मूथ जाते गाडी बघा.
हायवे म्हणून ना.
3 लेन आहे, 3 लेन जायला. चला थोड्या वेळाने आपण मुंबईला पोहोचणार आहे. काजल झोपून घे थोडीशी. फक्त लास्टचे 80 किलोमीटर राहिलेले आहेत काजलचे. मग काजल पोचली मुंबईला. बोलता बोलता बसून तिकडे बसलो तर तिकडे उतरलो
दोन पेटके पण खाल्ली.
आम्ही. आम्ही मध्ये आंबे खाल्ले मधी थांबून थोडे, आणि आता चाललो आम्ही घरी.
बेटके पण खाल्ली. येस.
आता आम्ही खोपोली मार्गे न जाता पेण मार्गे चाललो आहे. पेण, पनवेल आणि मुंबई. हे बघा असे मध्ये मध्ये डायव्हर्जन्स असतात, तर थोडंसं केअरफुल राहायला लागतं, नाही तर जाल सरळ काम त्यांचं वाढवायला. लेफ्ट साईडला बघा तिथे सफेद कांद्याची माळ आहेत सर्व ना,
विकायला बसलेत सफेद कांदे. ट्रॅफिक बघायला लागली. काय झालंय काय माहिती. हे बघ इकडे सगळं मार्केट आहे. सफेद कांदे, मच्छी पण घेऊन बसलेत.
सफेद सफेद कांदे जास्त आहे.
हो.
हे बघा पुढे किती टायरवाली गाडी आहे बघा.
बापरे, ह्याच्यामुळे वाटतं सगळे अडकत होते.
बघा आम्हाला जो माउंटन समोर दिसतोय ना, तो मुंबईला पेण डायरेक्शननी जर तुम्ही आतमध्ये आलात की तुम्हाला हा माउंटन दिसणार बघा, लपला पाटी
येईल आता, येईल. आला
तुम्हाला राईट साईडला दिसेल, समोर दिसतोय, समोर
समोर दिसेल. माझ्या साईडने दिसेल.
समोर बिल्डिंग बघितली का काजल, एवढे मोठे मोठे.
बाबू राईट घे. बेलापूर.
चला तर समोर जिथे बोर्ड लिहिला तिथे लिहिलं आहे खारघर, आणि लेफ्ट साईडला खारघर दिलं आहे आणि आपल्याला सरळ जायचं. अजून आपल्याला 40 मिनिटात किलोमीटर्स बघा, 330 किलोमीटर. वाजले 6:15,
आणि इथे 17 किलोमीटर ओनली.
7 वाजता बरोबर आम्ही पोचणार आहे. 7 वाजता.
येस.
एकदम मस्त ड्रायव्हिंग झालेलं आहे, व्यवस्थित कम्फर्टेबल.
आपण निघालो होतो 10:30ला.
10:15, 10:30, 10 वाजता असं काहीतरी.
हां, 10ला नाही, 10:30ला.
अर्धा एक तास, मग अर्धा तास एक तासमध्ये टाइमपास झाला बस, बाकी काही नाही ना.
शील फाट्याला नवीन काय टोल उघडलेला आहे का काय माहिती.
हां हां हां
आणि इथे बघा, मम्मीचा फोन आलेला आहे की पोचलात की नाही.
हां हां हां.
तर आम्ही जस्ट CNG भरलं, तर CNG टोटल मला पहिले 420 रुपये, आत्ता 550 रुपये काहीतरी समथिंग पडलं.
अच्छा, हां हां, चालेल. हां हां, चालेल. हां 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 हां, ठेवते. हां.
तर तुम्ही टोटल लावा किती रुपये लागलेत. 530 रुपये लागले आता, 530 आणि 420, 950 रुपीज टोटल. आणि मध्ये थोडीशी पेट्रोलमध्ये पण मी गाडी फिरवतो 10-15 किलोमीटर अशी. आता एंड पण मी करणार पेट्रोलवरतीच.
हो.
7 वाजता पोचतोय ना.
हम्म.
अरे इथे कधीपासून हे टोल आलं शीलफाट्याला?
काय माहिती, नवीन चालू झालं वाटतं. मागे तर नव्हतं. आपण आली मागच्या महिन्यातच आलेलो आपण मुंबईत, तेव्हा नव्हतं.
घेतला होता का लक्षात नाही मला.
नव्हतं.